कालच धनंजय मुंडे हे जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटतात, मुख्यमंत्र्यांना, आणि बरोबर आज निर्णय होतो. ह्याच्या मागं काय लपलेलं आहे का? हा संशोधनाचा सुद्धा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. मी मुख्यमंत्रींना विनंती करू इच्छितो, हा खऱ्या अर्थाने जे सात आरोपी आहेत त्यांचा हा मोरक्या आहे आणि म्हणून सरेंडर केलं म्हणजे विषय संपत नाही. त्याच्या नावाने चौदा गुन्हे होते. चौदा चौदा गुन्हे असताना सुद्धा दोन दोन बॉडीगार्ड घेऊन फिरतो हा, आणि चौदा गुन्हे असताना सुद्धा त्याच्यावर आजपर्यंत तशी पद्धतीने कारवाई होत ती कारवाई होत नाहीये. आणि म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या पटलावर तुम्ही बोलला होता की ह्या सगळ्या आरोपींना मोका लावणार आम्ही, आणि म्हणून हे जे सात उमेदवार सात आरोपी जे आहेत ज्यांच्यावर मोका तर लागणारच, पण हा त्यांचा मोरक्या आहे आणि मोरक्या असल्यामुळं नुसतं खंडणीच्या गुन्ह्यावर तो अटक होऊन चालणार नाही, तर त्याच्यावर मोका सुद्धा लावणं तितकंच महत्वाचं आहे. ह्याच्यावर सुद्धा मुख्यमंत्री महोदय काय बोलणार आहेत ह्यांनी सविस्तर पद्धतीने आम्हाला सांगावं. नुसतं खंडणीच्या गुन्ह्यात नोंद केला आणि उद्या परत काय म्हणतात त्याला बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार, हा खेळ खंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही. त्याच्या अगोदर त्याच्या नावाने चौदा गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः बोलले विधानसभेच्या पटलावर, तुम्ही मोका त्याच्यावर कसा लावताय, तुम्ही खुनाचा गुन्हा त्याच्यावर कसा नोंद करताय, ह्याचं स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढे द्यावं. आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलटा प्रश्न आहे, धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिजे. काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर, म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हा प्रश्नचिन्ह येतो. एवढे दिवस मग का गप्प बसला होता? म्हणजे तिकडनं काय निरोप आला काय धनंजय मुंडेंच्याकडनं यायला वाल्मिक कराडला की तू बाबा तू सरेंडर हो नाही तर तुझी सगळी अडचण आहे. आणि पुण्यातच आहे तीन दिवस, तिथं अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या मंदिराला जाऊन दर्शन घेऊन आलाय. की अजितदादा पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे, तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये, तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथे जाऊन सांत्वन केलंय, पण तुम्ही निर्णय काय घेतलाय, तुम्ही त्या धनंजय मुंडेंना संरक्षण का देता? सगळ्यात आज बीडमध्ये गेलं साधं कोणालाही विचारलं की हा वाल्मिक कराड त्याला हा कोण आहे हा, ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा हा मोरक्या आहे. आणि या मोरक्यांचा आश्रयदाता कोण आहे? हा धनंजय मुंडे. का तुम्ही प्रोटेक्शन देता, का संरक्षण द्यायला लागला एवढं तुम्ही?
मला आजही समजत नाहीये. म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला, मुळीच नाहीये.